स्मृती मानधना. तर अं, तो दि- ती तिच्या वडिलासोबत दिवसभर आमच्यासोबत ग्राउंडवर राहायची. एक लहान होती, सातवी आठवीचीच मुलगी होती ती, झुट्टू वगैरे एकदम लिटल होती. तर ते दिवसभर राहायची. तर ते भावाचा खेळ बघून तिला आवड निर्माण झाली आणि ती नंतर पाच वर्षानंतर डायरेक्ट भारताची कॅप्टन झाली सर. आणि ती जगात आज जगामध्ये आज आपल्या जगामध्ये ती दहामध्ये आहे टॉपला, महाराष्ट्र जगामध्ये दहामध्ये आहे. आणि तिच्या वडिलांनी तिला ग्राउंडवर आणलं, त्यात ते पालकाचं पण खूप मोठं सिंहाचा वाटा आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक खेळाडूला सिंह पालकाची साथ असणं सगळ्यात गरजेची आहे. आणि दुसरं एक उदाहरण सांगायचं गेलं तर तुम्हाला, एक सारिका काळे म्हणून मुलगी आहे बघा, अं, धाराशिवची बघा. तर एकदम अं, असं एक शेत आहे त्यांचं, शेड असा दिसला तिथं. तर ती मुलगीची वडील अं, दिव्यांग होते. दिव्यांग असून तिची आई वडील आई वडील आई घरकाम करायची. घरकाम करून त्या मुलीला त्यांनी शिकवलं शिकवलं तर खो खो मध्ये ती भारताची कॅप्टन झाली त्या मुलीला. आणि क्रीडा क्षेत्राचा सर्वोच्च पुरस्कार जो आहे अर्जुन पुरस्कार, तो त्या मुलीला भेटला. आज ती आज क्लास वन अधिकारी आहे. म्हणजे असं सांगायचं तात्पर्य काय बाबा, हे जे आपण म्हणतो की वशिलेबाजी आहे, पैसा असतो आ- लागतो किंवा मोठ्यांचेच मुलं पुढे जातात, अशातला भाग नाहीये. तुमच्यात जर इच्छाशक्ती जिद्द असेल तर त्या गोष्टी साध्य तुम्ही करू शकता. आणि योग्य मार्गदर्शन सगळ्यात महत्वाचं. जसं की मला मेघार सरांनी, शेळके सरांनी दिलं, तो जो टॉप जो शेवटच्या दहा मध्ये होता तो नववीला फर्स्ट आला, फक्त ह्या दोघांमुळे आला. आणि या सरांचं माझ्याकडे काय होतं मला माहित नाही, पण विशेष लक्ष होतं माझ्याकडे. मी जर नाही आलो, मेघा सर आवर्जून म्हणायचे बन कुठे आहे, शेळके सर म्हणायचे बन कुठे आहे, मला सापडून आणत होते ते. ते सांगितलं म्हणजे म्हणायचं काय किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये वाव आहे, तुमच्या टॅलेंट असणं गरजेचं आहे, तुमची इच्छाशक्ती असणे गरजेचं आहे. आणि वडिलांचा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे. नव्वद टक्के अधिक अं, जो असेल ना तो वडिलांचा, पालकांचा. तर हे ह्या पद्धतीनं आहे. तुम्ही बी अं, क्रीडा क्षेत्राकडे वळा. काही असेल तर मेघा सर आहेतच, आम्ही पण आहेत. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आम्ही करू. आम्ही सध्या आता गावाकडे शेती आहे आणि माझं.